बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तेरा डिसेंबर हा बेहदच्या बापूजींचा अवतरण दिवस परमशांती दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी परमशांती भवन अहमदाबाद येथे ध्वजारोहण केले गेले. हे औचित्य साधून बेहदच्या बापूजींनी बेहदच्या मुलांना अलौकिक पारलौकिक अशी वरदाने दिली आहेत. बेहदचे बापूजी म्हणतात, बेहदच्या मुलांना बेहदची परमशांती. बेहदच्या अमर परिवारास सगळ्यांना अंतःकरणपूर्वक स्मरण, प्रेम आणि नमस्कार. बेहदचे ज्ञानी, बेहदचे वैरागी, बेहदचे त्यागी, बेहदचे विश्व कल्याणकारी, बेहदचे विश्व सेवाधारी असे बच्चे जे खूप त्यागी आणि तपस्वी आहेत. बघा, आजचा दिवस परमशांती दिवस म्हणून पुढील काळात साऱ्या दुनियेत साजरा केला जाईल. कारण पुढील येणाऱ्या काळात सर्वांना शांती हवी आहे. अशी वेळ येईल, अशी हालचाल होईल की शांती पाहिजे, सगळ्यांना शांती पाहिजे आणि शांती पाहिजे तर परमशांतीचा संकल्प करायला पाहिजे. जो सोचोगे वही पाओगे हा सायंटिफिक नियम आहे. जो संकल्प करणार तेच मिळणार. जर आत्मस्वरूपामध्ये स्थित होऊन परमशांतीचे व्हायब्रेशन टाकाल तर घर परमशांतीने भरून जाईल. जो तुमचे स्मरण करेल त्याला देखील परमशांती मिळेल. हे आपल्या बेहदच्या मुलांचे कर्तव्य सुद्धा आहे. बेहदच्या मुलांचे हे कार्य आहे. जोपर्यंत बेहदची मुले परमशांतीचे व्हायब्रेशन्स टाकणार नाहीत तोपर्यंत त्यांना सुद्धा परमशांती मिळणार नाही. हं, आभा मंडळ सुद्धा परमशांतीने भरून जाईल. घर सुद्धा परमशांतीने भरून जाईल. घरातील सदस्यांना परमशांतीचा अनुभव होऊन ते सुद्धा शांत स्वरूप बनतील. कारण की हळूहळू जी वेळ येत आहे ती आता थांबवलेली आहे. आता तर वरती तिसरे जागतिक युद्ध थांबवले गेले आहे. बेहदच्या मुलांच्या बेहदच्या आकारी पित्याने थोड्या कालावधीसाठी सर्व काही रोखलेले आहे, नाहीतर ते सुरू होणारच होते. त्यांना काय आहे, हे जे सूक्ष्म जगतातील विनाशकारी आत्म्यांचा ग्रुप आहे ते तर तयारी करूनच बसले आहेत, सुरू करतील, पण रोखले जात आहेत. बेहदच्या मुलांसाठी रोखले आहे. जोपर्यंत बेहदची मुले नऊ लाख तेहतीस कोटी देवी देवता येणार नाहीत तोपर्यंत मुलांना थोडी हेल्पलाईन मिळेल, तर सर्व फटाफट निघून जातील आणि सगळ्यांना परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरावे लागतील. साऱ्या मल्टिव्हर्समधील सगळ्या आत्म्यांना आपण परमशांती द्यायची आहे. हे आपले कर्तव्य असून आपल्याला ते करायचे आहे.
आपण विनाश करू इच्छित नाही. विनाशकारी ग्रुप तर विनाश करू इच्छितात, परंतु हे परमशांतीचे व्हायब्रेशन्स चहूबाजूला पसरले जातील तर बेहदची नऊ लाख मुलेही जागृत होतील. तर नऊ लाख पुरुष आणि नऊ लाख प्रकृती, तसेच तेहतीस कोटी देवी आणि तेहतीस कोटी देवता सर्व काही जागृत होतील. मला ठाम विश्वास आहे आता ते खूप लवकर जागृत होतील. यूट्यूबच्या यूट्यूबच्या माध्यमातून खूप लवकर रिझल्ट मिळतो. आता तर पुढे जाऊन खूप चांगले रिझल्ट मिळणार आहेत. हं, चहूबाजूला खूप चांगली सेवा होणार आहे. बेहदचे विश्व सेवाधारी मुले खूप पुढे येतील आणि प्रत्येक जण तन मनाने परमशांतीचे व्हायब्रेशन्स टाकतील आणि स्वपरिवर्तन करतील. कोणी धन देऊन, ज्ञानदान देऊन महादान करतील. सर्व दुनियेमध्ये यूट्यूबच्या माध्यमातून ज्ञान पसरले जाईल. आता वेगवेगळी साधनं निघतील. साधने बदलत आहेत. पुढील काळात खूप चांगली साधने निघतील. सायन्स ते काम करत आहे, परंतु सायन्सची साधने अशी काही निघतील की सारे ज्ञान दुनियेत पसरायला वेळ लागणार नाही आणि फटाफट मुले जागृत होतील. एकीकडे बेहदची मुले परमशांतीची व्हायब्रेशन्स टाकून विनाशाला रोखतील. मला आत्मविश्वास आहे की मुले जेव्हा एकत्र येतील, आत्मस्वरूपामध्ये स्थित होऊन परमशांतीचे व्हायब्रेशन्स टाकतील तर विनाश रोखला जाईल. विनाशकारी आत्म्यांना सुद्धा परमशांतीचे व्हायब्रेशन स्पर्श करतील आणि त्यांच्या कारण शरीरात सुद्धा परमशांतीचे व्हायब्रेशन्स प्रवेश करतील. तर चहूबाजूला परमशांती परमशांती होईल. मग नंतर कोणीही विनाश करणार नाही. मग ते आपले ब्रह्मांड असो, महाब्रह्मांड असो किंवा मग परम महाब्रह्मांड असो, ग्रेट युनिव्हर्स असो, ग्रेट ग्रेट युनिव्हर्स असो, समस्त मल्टिव्हर्समध्ये जेवढे काही आत्मे आहेत, कितीतरी बेहिशोबी आत्मे आहेत. कारण की अनंत कोटी ब्रह्मांडात जेथे मृत्यूलोक आहे तेथे ते खूप आत्मे पाच तत्वांच्या दुनियेमध्ये फसलेले आहेत. असे बेहिशोबी आत्मे आहेत. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये खूप बेहिशोबी आत्मे आहेत. काल अग्नी निर्माण करून त्यात सर्वांना जाळतात. पण आता असे करायचे नाही. पहिले काय करत होते? पहिले मी सांगितले ना, महाकल्प प्रलयात, महाकाल प्रलयात काय होत असायचे, असे आपल्याला करायचे नाही. आज तर मला त्याचे स्मरण सुद्धा करायचे नाही. मी महाकाल प्रलय हा शब्द मुलांसमोर उच्चारू देखील इच्छित नाही. आम्हाला जे कार्य करायचे आहे अशा नकारात्मक वायुमंडळातील व्हायब्रेशन्सचेच आपल्याला परिवर्तन करायचे आहे.
वायुमंडळाचेच परिवर्तन करण्यासाठी तर अशी मुले येतील. ते घरात बसल्या बसल्या स्वसंकल्पानेच स्वपरिवर्तन करतील. तर आपले घर सुद्धा सीलबंद करून ठेवा, स्वतःचा आभा सील करून ठेवा. मुलांनी नेहमी बाहेर जाताना लक्षात ठेवायचे आहे की आपला आभा सील करून ठेवायचा आहे, कारण बाहेर खूप नकारात्मक वायुमंडळ आहे. म्हणून आपला आभा नेहमी सील करून ठेवावा आणि मुलांनी आत्मस्वरूपात स्थित होऊन कर्मयोगी जीवन व्यतीत करायचे आहे. तर बघा, आता मुलांच्या बेहदच्या आकारी पित्याने मला आज सांगितले आहे की बेहदच्या मुलांना स्पेशल पॉवर देणार. तर शंभर टक्के पॉवर बेहदच्या आकारी पित्याकडून आणि शंभर टक्के पॉवर बेहदच्या दादाजींकडून आज मी तुम्हाला गिफ्ट देत आहे. ती पॉवर तुम्हाला आत्मस्वरूपामध्ये स्थित होण्यासाठी मदत करेल, म्हणून ती आजच्या तारखेला देत आहे हं. कारण की ती दोनशे टक्के कलेची पॉवर जो जी मुले आज इथे हजर आहेत त्या प्रत्येक मुलाला, जी मुले ज्ञानी बनलेली आहेत, ज्ञानाने जाणून घेत आहेत, तो ज्ञानी तू आत्मा पाहिजे. तर आज लाईव्हमध्ये जास्तीत जास्त असतीलच असतील. जर कोणी मजबुरीने लाईव्हमध्ये एखाद्या कारणास्तव येऊ शकले नाहीत तरीसुद्धा त्यांना हे गिफ्ट मिळणार आहे, कारण ही पॉवर तुमच्यासाठी विशेष पॉवर आहे. ही पॉवर तुमच्या आत्म्यात, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमधून हळूहळू प्रवेश करेल. कारण आता मुलांना जबरदस्तीने उचलावे लागेल. बेहदच्या मुलाचे आकारी पिता इच्छित आहेत, जितकी पण मुले आहेत त्यांना सर्वांना आत्मस्वरूपाची अनुभूती करून देण्यासाठी पॉवर त्यांच्यात त्यांच्या आभामंडळातून प्रवेशित प्रवेश केला जाईल. आभामंडळातून सूक्ष्म शरीर, कारण शरीरात पॉवर जाईल आणि नंतर हळूहळू कारण शरीरातून महाकारण शरीरात, परम महाकारण शरीरात पॉवर घातली जाईल. ही पॉवर आभामंडळाच्या माध्यमातून आतून पाठवली जाईल. म्हणून म्हटले आहे की आभा सील करून ठेवा, नष्टो मोहा राहा. जर नष्टो मोहा होतील तर पटकन परिणाम होईल. जर कोणी मायेत देह आणि देह संबंधांमध्ये असतील तर ही पॉवर त्यांना मिळणार नाही, ती निघून जाईल. जसे तुम्ही देह आणि देह संबंधांमध्ये येणार आणि नंतर ती पॉवर निघून जात असते. कितीही पॉवर तुम्हाला दिली तरी सुद्धा ती अशा पद्धतीने निघून जाते. म्हणून ही त्याच मुलांना मिळेल जे नष्टमोहा स्मृतिलब्ध अवस्थेमध्ये आहेत.
इच्छा मात्र अविद्या अवस्थेमध्ये आहेत. त्यांच्यावर या पॉवरचा खूप लवकर परिणाम होईल. बघा, एका वर्षात पुढच्या वर्षी मुले येत येत अशीच आत्मस्वरूपात स्थित होऊन जातील, अनुभव करतील आणि परमशांतीचे व्हायब्रेशन्स इतके वाढतील की परमशांतीचे व्हायब्रेशन्स पकडून लोक येतील. कारण येणारी वेळ ही मी सांगितली आहे ना, पंचवीस सव्वीसच्या नंतर खूप कठीण काळ आहे. हे तर आता थोडेसे रोखलेले आहे, परंतु पंचवीस सव्वीसच्या नंतर हे रोखता येणार नाही. वरील सूक्ष्म वतनामधील विनाशकारी ग्रुपने तर आता मर्यादा पार केलेली आहे. नंतर जी मुले निघून जातील त्यांना परम लाईट मिळेल आणि ते व्यक्तमधून अव्यक्त बनून आज येथे जेवढीही मुले आहेत त्यांच्या सर्वांचे घर दहा कलेचे परम लाईट हाऊस बनेल. अंतिम वेळेला दहा कलेचे परम लाईटचे हाऊस बनेल. हे मी वरदान तुम्हाला देत आहे. ज्या काही मुलांना मी पहिले वरदान दिले होते, परंतु आज जी नवीन मुले आहेत त्यांना हे वरदान मिळेल, कारण की अंतिम वेळेला हे वरदान उपयोगी पडणार आहे. आणि अजून एक वरदान मला बेहदच्या आकारी पित्याने देण्यास सांगितले आहे की मुलांना अजून एक वरदान देऊन टाकूयात. अंतिम क्षणाला जेव्हा चहूबाजूला हाहाकार आणि जय जयकार होईल तेव्हा मुलांची घरे लाईट हाऊस बनतील. ते लाईट स्वरूपामध्ये असतील, परंतु जर त्यांच्या चारी बाजूला हाहाकारामध्ये फसलेले जे आत्मे असतील आणि त्या कोणाला वाचवायचे असेल तर या बेहदच्या आत्म्यांना बाहेर पडावे लागेल. मग त्यांना पॉवर पाहिजे ना, तर त्यांना कमीत कमी दहा कलेची पॉवर हाऊसमधून बाहेर पडावे लागेल. तर त्यांना दहा कलेचे पॉवरचे एक सहा बाय सहाचे संरक्षक कवच गिफ्ट म्हणून मिळेल. ही गिफ्ट मुलांना मिळणार आहे बरं. आजच्या तारखेला जी मुले उपस्थित आहेत त्यांना शेवटच्या क्षणी जेव्हा परिस्थिती अत्यंत खराब होईल तेव्हा हे गिफ्ट अर्थात वरदान ते जेव्हा बाहेर जातील, इतर आत्म्यांना वाचवण्यासाठी बाहेर पडतील त्यावेळी मिळेल. त्यावेळी त्यांचे आभामंडळ दहा कलेचे बनेल, जे सहा बाय सहाचे संरक्षण कवच म्हणून असेल. काही मुले चारी दिशेला बसलेले असतील, त्यात आपली बेहदची मुले सुद्धा असतील. जे कोणी असतील, आपल्याला तर सगळ्यांनाच बाहेर काढायचे आहे. आपल्याला तर सर्व मुलांना परमशांतीचे व्हायब्रेशन्स देऊन सगळ्या आत्म्यांना मुक्ती आणि जीवनमुक्ती द्यायची आहे. मुक्ती देण्यासाठी सर्व आत्म्यांना परमशांतीची अनुभूती करायची आहे बरं, नंतरच मुक्ती देता येईल. त्यांना त्रास होईल अशा प्रकारे नाही. जसे काल अग्नी महाकाल अग्नीमध्ये जाऊन भस्म करून नंतर त्यांचा विनाश होतो, अशा प्रकारे मुक्ती द्यायची नाही.
नंतर हळूहळू तत्व परिवर्तन. तर परमशांतीच्या व्हायब्रेशनने हळूहळू हे तत्व, पाच तत्वसुद्धा जे आज तमोप्रधान झाले आहेत, लोकांच्या नकारात्मक व्हायब्रेशन्सने वायुमंडळ नकारात्मक बनले आहे आणि वायुतत्वाचा इफेक्ट पाच तत्वांवर होत आहे. एवढेच काय, आकाश तत्वावर सुद्धा त्याचा प्रभाव पडत असतो. तर या पाच तत्वांना परमशांतीच्या स्पंदनांनी हळूहळू परमशांती देऊन शांत करणार आहोत. ते जे तमोप्रधान व्हायब्रेशन्स आहेत ते एकदम शुद्ध होऊन जातील आणि सर्वांना परमशांती मिळेल. पाचही तत्व परमशांतीने भरून जातील. या पाच तत्वामध्ये जी तमोप्रधानता आहे, दुःख आहे, जी नैसर्गिक आपत्ती येत आहे ते सुद्धा शांत होऊन जातील. प्रकृती सुद्धा शांत होईल. पाच तत्वांची सुद्धा प्रकृती शांत होईल. सर्व मुलांना मदत मिळेल. अशा प्रकारे सर्व मुलांना बाहेर जाण्यासाठी दहा कलेचा गोळा मिळेल. अरे बाबा, हा दहा कलेचा गोळा परिधान करून जा. तुम्ही संकल्प करताच हा दहा कलेचा गोळा लगेच येईल. तो सहा बाय सहाचा दहा कलेचा गोळा परिधान करून तुम्ही बाहेर इतरांना वाचवण्यासाठी जाऊ शकाल. साक्षी दीदी म्हणतात, तर बापूजी हे अंतिम अंतिम क्षणी होणार, हे तर संरक्षण कवचच असेल. बापूजी म्हणतात, हो, ही संरक्षण ढालच आहे. परंतु जे आत्मे फसलेले असतात त्या आत्म्यांना जे मुक्ती जीवन मुक्ती देण्यासाठी पॅराशूट घालून वाचवण्यासाठी जातात ना, अगदी तशा प्रकारे. तसेच हे सहा फुटाचे एक पॅराशूट म्हणजे एक सुरक्षा कवचच आहे. हे परिधान करून मुले जातील. ही आजच्या मुलांना एक विशेष गिफ्ट आहे बरं. आजची मुले आहेत ती कोठेही जातील ना, हे दहा कलेचे सुरक्षा कवच मल्टिव्हर्सपर्यंत जाईल. त्यावेळेस वायुमंडळ आपण दहा कलेचे करणार आहोत. परंतु हा दहा कलेचा गोळा संकल्प केल्याने जर त्या गोळ्याला गरज पडली तर न जर नकारात्मक आत्मे हे पंधरा ते सोळा कलेचे असतील आणि ते त्यांना परेशान करतील तर त्या गोळ्याची पॉवर ही वीस कलेची परम लाईट होऊन जाईल आणि हे ऑटोमॅटिकच होईल. आपल्या घरातील लाईट हाऊससुद्धा ऑटोमॅटिक वीस कलेचे होऊन जाईल. जर आपल्या घराच्या आसपास पंधरा ते सोळा कलेचे नकारात्मक आत्मे आले तर, तसेच तुमचे दहा कलेचे आभामंडळ देखील असे आत्मे जवळ आले तर आपोआप वीस कलेचे बनेल. हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तर असे हे नकारात्मक आत्मे तुमच्या आभामंडळामध्ये येताच मुक्त होऊन जातील.
अशा प्रकारे तुमच्याकडे जो सहा बाय सहाचा दहा कलेचा गोळा आहे तो सुद्धा वीस कलेचा होईल आणि तुम्ही बाहेर जाणार. असे जे आत्मे पंधरा ते सोळा कलेचे आत्मे आहेत, नकारात्मक आहेत, ते सुद्धा तुमच्या गोळ्यामध्ये येऊन विलीन होऊन जातील, म्हणजेच मुक्त होऊन जातील. आज हे विशेष वरदान देण्यासाठी मला बेहदच्या मुलांच्या बेहदच्या आकारी पित्याने सांगितले आहे की माझ्या मुलांना सांगा, चिंता करू नका, तुमचे पिता नेहमीच हाजीर हुजूर आहेत. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा हेल्पलाईन मिळेल. दादाजींचे स्मरण करा, सर्व काही तुमच्या बरोबर असेल. एका क्षणाच्या शंभराव्या भागात सर्व मुलांना हेल्पलाईन मिळेल. अंतिम क्षणी सारी दुनिया हाक मारेल ना. आता तर सर्व काडीच्या आधाराने बसले आहेत. सारी दुनिया, अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय सर्व काही काडीच्या आधारावर बसलेले आहेत. जेव्हा हे सर्व आधार तुटून जातील तेव्हा ते शोधतील, परम सत्याला शोधतील, तेव्हा मात्र वेळ नसेल. परंतु परमशांतीचे व्हायब्रेशन्स हळूहळू चहूबाजूला पसरले गेल्यावर पाचही तत्व सुखदायी बनतील, दुःखदायक नाही. आज जे पाच तत्वामध्ये दुःख आहे, नैसर्गिक आपत्ती येत आहेत, हे सर्व सुखदायक आणि शांत होईल. प्रकृती परमप्रकृतीत परावर्तित होईल. पाच तत्व सुद्धा परमतत्वात हळूहळू परावर्तित होतील आणि हळूहळू परमतत्व सुद्धा परम लाईटमध्ये आणि दहा कलेच्या परम लाईटचे वायुमंडळ बनले जाईल. हे मुलांचे कामच आहे, ही मुलांची ड्युटी आहे. मुले तर करतीलच. मुलांना हेल्पलाईनही मिळेल, खूप खूप हेल्पलाईन मिळेल. आणि जी मुले विशेष सेवाधारी आहेत, विशेष सेवा करत आहेत विश्व कल्याणासाठी विश्व सेवाधारी बनून, तर यांना सुद्धा बेहदच्या बेहदचे भाग्य प्राप्त होईल. तुमच्या पिताजींनी सांगितलेच आहे ना, बेहदच्या मुलांच्या बेहदच्या आकारी पित्याने सांगितले आहे, एकशे आठ पुरुष आणि एकशे आठ प्रकृती विश्वाचे मालिक बनतील. परंतु आज तर शून्य आहात, तर सर्वांना शून्यातूनच हिरो बनायचे आहे. सर्व मुलं शून्य नाहीत तर मोठा शून्य आहात आणि त्यातूनच तुम्हाला हिरो बनायचे आहे. मुलांनो, तुमचे आकारी पिता तुम्हाला बनवण्यासाठी तयार आहेत, परंतु तुम्हाला माहीत आहे की पाच तत्वात असंतुलन आहे म्हणून तुम्ही फसले गेलेले आहात. आता पिता तुम्हाला काहीही करून त्यातून बाहेर काढतील. ते तुमचे पिता आहेत, ते तर त्यांची शक्तीपणाला लावतील, म्हणून तर विशेष दोनशे टक्के पॉवर देणार. त्यातील शंभर टक्के पॉवर पित्याकडून आणि शंभर टक्के दादाजींकडून.
तर दोनशे टक्के पॉवर वायुमंडळातील तुमच्या आभामंडळाच्या आत हळूहळू जाईल. तुम्ही डायरेक्ट आत्म्यात तर येऊ जा जाऊ शकणार नाही, कारण तुम्ही सध्या आत्मस्वरूप स्थितीत नाहीत ना. आत्मस्वरूपात असता तर डायरेक्ट आतमध्ये टाकली असती, सरळ पॉवर आत्म्यामध्ये घुसली असती, परंतु तुम्ही आत्मस्वरूपामध्ये नाहीत. म्हणून हा मुलांसाठी एक एक्सपेरिमेंट आहे. परंतु ते जे नष्टमोहा होतील, स्मृतिलब्धा होतील, इच्छा मात्रम अविद्य होतील, आत्मस्वरूपाची अनुभूती करण्यासाठी तर पॉवर हळूहळू जाईल आणि आतून कारण शरीरामध्ये जाऊन कारण शरीरातील डेटा एकदम डिलीट होऊन जाईल. तेव्हा तुम्ही कर्मातीत अवस्थेकडे जाल, गुणातीत त्रिगुणातीत बनाल, कर्मातीत बनाल. नंतर परम महाकारण शरीर चार्ज होऊन जाईल. परम परम महाकारण, नंतर पॉवर सरळमध्ये जाईल, तर परम महातत्व चार्ज होऊन जाईल. नंतर हे शरीर तर राहणारच नाही. तुम्हाला व्यक्तमधून अव्यक्त बनण्याची ही प्रोसेस एकदम नवीन आहे बरं. बेहदच्या मुलांसाठी बेहदच्या आकारी पित्याने ही नवीन प्रोसेस एक एक्सपेरिमेंट केलेला आहे. तुम्ही मुलांना समजून सांगावे की पिता तुमच्यासाठी हे करेल, कारण की ही मुले पुरुषार्थ करत नाहीत. पिता तर तुम्हाला विमानात बसून उडवून नेणार, घेऊन जाणार आहेत. वरती बेहदच्या मुलांचे दिव्य विमान उभे आहे. अशा प्रकारे सर्वजण आपापल्या सर्व मुलांना घेऊन जाण्यासाठी आले आहेत. वरती सगळ्यांची विमाने उभी आहेत, म्हणून मुलांना चिंता करण्याची गरज नाही. परम सुखाचा अनुभव करा, परम शांतीत राहा. सर्वांना घेऊन जायचे आहे. धन्यवाद बापूजी. हा व्हिडिओ आपणा सर्वांना आवडला असल्यास जरूर लाईक, शेअर आणि कमेंट करा. त्यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।